नमस्कार मंडळी, Prabhas Kitchenमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या घाई गडबडीत डब्यासाठी झटपट होणारी बटाट्याची सुकी भाजी किंवा याला बटाट्याच्या काचऱ्याही म्हणू शकतो. ही रेसिपी फक्त 10 मिनिटातच होते. टिफिनसाठी किंवा घरात भाजीला काही नसेल तेव्हा बनवायला खूपच सोपी रेसिपी आहे. मुलांना तर ही भाजी खूपच आवडेल. अशा साध्या सोप्या भाजीच्या आणखी रेसिपी हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करतोय. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी 3 बटाटे घेतलेत. बटाटे अगोदरच स्वच्छ धुवून मग त्याची सालं मी इथे काढून घेतलेली आहेत. आता हे बटाटे आपण कापून घेऊयात. आधी बटाट्याचे 2 भाग मी इथे केलेत आणि पुन्हा अशा प्रकारे 2 भाग करून घेतलेत. बटाट्याच्या फोडी लहान मोठ्या जशा तुम्हाला हव्या आहेत तशा तुम्ही इथे ह्या कापून घेऊ शकता. अशाच पद्धतीने सर्व बटाट्याच्या फोडी मी कापून घेतल्यात आणि लगेचच पाण्यात घातलेल्या आहेत, म्हणजे बटाटा काळा पडत नाही. आता ह्या बटाट्याच्या फोडी आपल्याला 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्यात, म्हणजे यातला जास्तीचा स्टार्च निघून जातो. यानंतर भाजी फोडणीला देण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले. आता आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून छान फुलू दिलेले आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि यामध्ये कढीपत्तासुद्धा मी घातलेला आहे. लगेचच आता आपण बटाट्याच्या फोडी घालून घेणार आहोत. बटाट्याच्या फोडी पाणी निथळूनच घालायच्या. तेल गरम असल्याने थोडं जरी पाणी राहिलं तरी तेल हातावर उडू शकतं. आता आपण तेलावरती मस्त अशा बटाट्याच्या फोडी परतून घेतलेल्या आहेत, तुम्ही ते पाहू शकता. थोड्या थोड्या वेळाने मी परतून घेतलेल्या आहेत. बटाटा 50 ते 60% आपण शिजेल इतपत तो फ्राय करून घेतला आहे. मीडियम आचेवरती मी इथे बटाटा 4 ते 5 मिनिटं शिजवून घेतला आहे. आता यामध्ये पावडर मसाले मी घातलेत. पाव टीस्पून हळद, 1 चमचा लाल तिखट, पाव टीस्पून गरम मसाला, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा टीस्पून जिरे पावडर आता आपण इथे घातलेली आहे. इतक्याच मसाल्यामध्ये ही भाजी अप्रतिम अशी लागते. आता यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा आपण घालणार आहोत. आता व्यवस्थित आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हलक्या हाताने परतून घ्यायचं, म्हणजे जे बटाट्याचे काप आहेत ते तुटत नाहीत. सर्व मसाले मी इथे छान असे व्यवस्थित लागतील इतपत हे व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. आता आपण भाजी शिजण्यासाठी यावरती झाकण ठेवणार आहोत. तर इथे मी 3 ते 4 मिनटं हे जे बटाटे आहेत ते आपण वाफवून घेणार आहोत. यामध्ये मी इथे पाण्याचा जराही वापर केलेला नाही आहे. मध्ये मध्ये आपण 1 ते 2 वेळा हे परतून घ्यायचं. आता इथे आपण 3 ते 4 मिनिटातच भाजी तयार झालेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता या भाजीवरती आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर घालू शकता. बटाट्याची भाजी दिसायला तर छानच, पण चवीला सुद्धा अप्रतिम लागते. तयार भाजी प्लेटमध्ये आपण इथे काढून घेऊयात. तर या भाजीबरोबर तुम्ही भात, चपाती, भाकरी सर्व करू शकता. मुलांना तर ही भाजी खूपच आवडते. बटाट्याचा कोणताही पदार्थ मुलांना हा नक्कीच आवडतो. तर अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अशा साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.